हे पहा, आता फळी लावते, तुम्हाला दाखवते मी कशी फळी लावते. ते तिथं वरती रस्सी बांधली. हे नुसते उभा राहून जाते, त्यांना फळी लावता येत नाही, त्यांना मोळ्या उचलता येत नाही, काहीच येत नाही बरं मित्रांनो. पा निवडून पा, हे माणूस कोण आहे तिकडे पाहा.
अरे टाक नाही ना. हाय मित्रांनो, आम्ही आता बेलापूरला आलो आणि आता ही आमची ऊस तोडीची छकडी भरणं चालू आहे आणि आमचं कोयते आता तिथून उतरा लागले भरून. आधी पिंकी मोळ्या घेऊन चालली. पिंकी काही पडत नाही आता. बाकी पिंकी पा कशी उड्या मारती. पिंकीला डेंजर. पिंकी उडी मारणार आहे तिथून नाही. अरे काय देवा, अवघड झालं बाबा. ते आता राजश्री उडी मारीन वरून. राजश्री डेंजर आहे, शक्तिमान सारखी खाली उडी मारते ती. मार पटकन उडी. त्या आला शक्तिमान. ते असं म्हणजे अशा उड्या मारून छकडी भरावं लागत ती.
म्हणजे पाय का मुडा ना?
हा, पाय नसतं मोडत. हा, थोडी भरायची राहिली आता छकडी. तर मग चला पटापटा. आता मला पण मोळ्या न्यायची आहे, पण मी बस व्हिडिओ काढायला लागलं. मग मजबुरी व्हिडिओ काढायची, कारण की मला व्हिडिओ काढायचा नाद आहे आणि ते म्हणजे किडा आहे तो, आणि ते किडा काही मारा ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढायला लागलो.
सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला वाटलं तर चॅनल सबस्क्राईब करा, नाही तर करू बी नका, काही घेणं देणं नाही आम्हाला. आणि आम्ही त्याच्यामुळे असंच मुद्दाम व्हिडिओ काढतो. आणि आमची एवढी छकडी भरायची बाकी आहे आणि आता मोळ्या उचलून देणं चालू आहे. आता मी काय करतो, मी धडक आता मोळ्या उचलायला लागतो. पिंकी, एकदा उडी मार रे, पटकन उडी मार, पाहू दे लोकांना. हे पिंकीने उडी मारली आणि राजश्री मोळे घेऊन चालली आता. आणि झालं आता, मग आता भेटू आता पुढच्या व्हिडिओत.